नांदेड जिल्ह्यातील बोढार येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भीम जयंती साजरी केली. या कारणामुळे जातीवादी काही मानसिक रोगी असलेल्या कट्टर हिंदुत्ववादी मानसिकतेच्या लोकांनी अक्षय भालेराव याची निर्घृण हत्या केली. या घटनेचा निषेध संपूर्ण Maharashtra त होत असताना Anjangaon surji तालुक्यातील बौद्ध अनुयायांनी व आंबेडकरी बांधवांनी एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, टाकरखेडा नाका, रेल्वे स्टेशन चौक, पंचायत समिती मार्गे नवीन बसस्थानक व जुना बसस्थानकवरून निषेध जन आक्रोश मोर्चाचे आयोजन केले होते. या मोर्चामध्ये अंजनगाव तालुक्यातील सर्व आंबेडकरी अनुयायी व सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तथा महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. घटनेचा निषेधार्थ घोषणाबाजी देत मुख्य मार्गाने Maharashtra सरकारच्या विरोधात घोषणाबाजी देत हा मोर्चा भीम जनसमुदाय तहसील कार्यालय काढण्यात आला. यावेळी निवेदनात अक्षय भालेराव व हिना मेश्राम यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ फाशी द्यावी, केस फास्ट कोर्टात चालवावी. यामध्ये तेजस अभ्यंकर, प्रेमदास तायडे, किरण वानखडे, सुनील राक्षसकर, विजय रायबोले, MIM तालुका अध्यक्ष सय्यद मुजीद, मनोज मेळे, अशोक मोरे, सिद्धार्थ सावळे, रमेश सावळे, निलेश राक्षसकर, प्रमोद खडे, संदीप वर्धे यांच्यासह असंख्य भीमसैनिक कार्यकर्ते व महिला या मोर्चामध्ये सहभागी झाल्या होत्या. अंजनगाव पोलीस कर्मचाऱ्यांनी चांगले सहकार्य केले व नायब तहसीलदार काळे यांनी निवेदन स्वीकारून आंदोलनकर्त्यांच्या व नायब तहसीलदार काळे यांनी निवेदन स्वीकारले.
निवेदन दिलं आणि अशा अन्यायाविरुद्ध घटना कुठे घडू नये म्हणून बौद्ध बाबासाहेबांची लेकरं आहेत, ज्या लोकांच्या अंगात बाबासाहेबाचं रक्त आहे, या रक्तात जे रक्त लोकांच्या अंगात बाबासाहेबाचे रक्त आहे, असे लोक आज उठून पेटून उठले. समता सैनिक दलांच्या महिला पेटून उठल्या आणि ह्या न्याय मिळेपर्यंत हा संघर्ष सुरू राहील. अन्यथा ज्यांना न्याय मिळाला नाही तर या रस्त्यावर उतरून पुढे काय आंदोलनाची दिशा.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon surji.